पहा फक्त Maharashtra Superfast News, आवाज जनतेचा.
Audio Jungle.
German उद्योगपती डॉक्टर गुंथर रुडॉल्फ बसर यांच्या सहाय्याने जे बी सावंत हायस्कूल लोणेरे येथे सुसज्ज मिनी सायन्स लॅब उभारली. माणगाव तालुक्यातील जे बी सावंत हायस्कूल लोणेरे या विद्यालयात सुसज्ज मिनी सायन्स लॅबचे शानदार उद्घाटन करण्यात आले. यावेळी C S R initiative of donor Doctor Gunther Rudolf Busser, Germany, co sponsored Rotary Club of Mumbai Goregaon West व सावंत प्रोसेस सोल्युशन्स तसेच रोटरी क्लब ऑफ मुंबई गोरेगाव वेस्टचे माजी अध्यक्ष संदीप सावंत यांच्या प्रयत्नाने ही मिनी सायन्स लॅब करण्यात आली. या शाळेत ग्रामीण भागातील तळागाळातील गरीब, गरजू व होतकरू विद्यार्थ्यांना विज्ञान विषयाबद्दल आवड, जिज्ञासा व जागृती निर्माण व्हावी या उद्देशाने शालेय विद्यार्थ्यांना मिनी सायन्स लॅब उपलब्ध करून दिली आहे. यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे अध्यक्ष पन्हाळगड परिसर शिक्षण प्रसारक मंडळाचे कार्यवाह नानासाहेब सावंत, रायगड जिल्हा परिषद अलिबाग शिक्षण विभाग वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक अलिबागचे अधीक्षक सुभाष शिंदे, पंचायत समिती माणगाव प्रभारी गट शिक्षणाधिकारी तांबट मॅडम, रोटरी क्लब ऑफ मुंबई गोरेगाव वेस्टचे अध्यक्ष भावेश शहा, सेक्रेटरी गौरी भडकमकर, माजी सेक्रेटरी गिरापे, माजी अध्यक्ष संदीपभाई सावंत, भाऊसाहेब सावंत, पुराणिक शिक्षक पालक संघाचे उपाध्यक्ष नंदू पेंढारी, पन्हाळगड परिसर शिक्षण प्रसारक मंडळ लोणेरे व जे बी सावंत शिक्षण मंडळ मुंबई या संस्थेतील सर्व मुख्याध्यापक व विज्ञान शिक्षक, पालक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक शाळेचे मुख्याध्यापक कांबळे सर यांनी केले. यावेळी या प्रसंगी गिरापे यांनी रोटरी क्लबनी या शाळेत राबविलेले उपक्रम व मिनी सायन्स लॅब स्थापन केली आहे याविषयी माहिती सांगितली. शिंदे, तांबट मॅडम, सदानंद शेट्टी, संदीपभाई सावंत, नानासाहेब सावंत यांनी विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले. रोटरी क्लब ऑफ मुंबई गोरेगाव वेस्टचे माजी अध्यक्ष संदीप सावंत यांनी विद्यार्थ्यांना मिनी सायन्स लॅब उपलब्ध करून दिल्याबद्दल जर्मन उद्योगपती डॉक्टर गुंथर रुडॉल्फ बसर यांचे मनापासून आभार व्यक्त केले. तसेच विद्यार्थी, मुख्याध्यापक, शिक्षकांना आवाहन केले की या लॅबचा उपयोग जास्तीत जास्त करून विद्यार्थ्यांमध्ये विज्ञान जागृती निर्माण व्हावी व याचा उपयोग आपल्या संस्थेतील सर्व विद्यार्थ्यांना करून द्यावा, असे आवाहन त्यांनी शिक्षकांना केले. संदीप सावंत यांच्या अथक परिश्रमातून ही मिनी सायन्स लॅबची स्थापना झालेली आहे. त्यांचे शाळेच्या व संस्थेच्या वतीने आभार मानले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पाटील मॅडम यांनी केले, तर आभार करकरे सर यांनी मानले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक कांबळे sir, Songire madam, Subhash Tembe, Patil madam, Garad sir, Karkare sir, Railkar madam, Harnekar sir, Mahamunkar madam, Bhosale, Musale यांनी मेहनत घेतली. राम भोसतेकरसह निलिमा झिंजे, bureau report, Maharashtra Superfast News, Mangaon.